विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी पतीन सहकार संघाची 81वी वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष जयकुमार खोत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रमुख पाहुणे म्हणून उदयकुमार खोत, अभिषेक खोत, नितेश खोत, विकी खोत आदी उपस्थित होते. अध्यक्ष खोत यांनी अहवाल वाचनात संघाच्या कामकाजाचा आढावा घेत सांगितले की संघात 1446 सभासद असून शेअर भांडवल 87.46 लाख, निधी 1.50 कोटी, ठेवी 7.96 कोटी, गुंतवणूक 1.80 कोटी, कर्ज वाटप 13.73 कोटी, तर वार्षिक उलाढाल 77.37 कोटी इतकी झाली आहे. अहवाल वर्षात 16.56 लाखांचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना 12% लाभांश देण्यात आला. सभेत व्यासपीठावरील मान्यवर, यशस्वी विद्यार्थी व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. जिनेंद्र नागावे यांनी नफा तोटा व अंदाजपत्रक मांडले. संचालक, सभासद व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन आनंद माने यांनी केले. विशाल क्रांती न्यूजसाठी अरुण संकपाळ, शमनेवाडी.